आत्ताच भगवान नगर रहिवासीच्या वतीनं माननीय आयुक्त तेली मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. खरं तर आम्ही आमची समस्या घेऊन या ठिकाणी आलो, पण मॅडम उलटंच बोलायला लागले. आम्ही घर दिल्यापासून तुम्ही टॅक्स भरलेलं नाही, आता तुम्हाला टॅक्स आधी तुम्ही भरा, मग तुमचा प्रश्न सोडवतो म्हणतायत. हे कदापि चालणार नाही. आम्हाला आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, आमच्या हक्काचं ड्रेनेजची सुविधा मिळाली पाहिजे, त्या ठिकाणी सार्वजनिक स्वच्छता झाली पाहिजे, तरच आम्ही महापालिकेला टॅक्स भरतो. वास्तविक जेव्हा त्यांनी आम्हाला घर दिलं त्याच वेळी सांगितलं की आम्हाला दरवर्षी तुम्ही महापालिकेचं टॅक्स द्या, परंतु मागच्या 7 वर्षापासून त्यांनी टॅक्सच दिलेला नाही. आज म्हणतात आधी तुम्ही टॅक्स भरा, मग तुम्हाला तुमची सुविधा देतो. हे चालणार नाही. असं जर होत असेल तर भगवान नगर रहिवासीच्या वतीनं या ठिकाणी महानगरपालिकेच्या आयुक्ताला घेराव घातल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा या ठिकाणी आम्ही देतो.
भगवान नगरच्या वतीनं एक आयुक्ताला भेटायला आलो होतं. शिष्टमंडळ 25 एक 50 100 एक महिला आम्ही उपस्थित इथं आलेलो आहोत. भगवान नगरमध्ये गेल्या 2016मध्ये आम्हाला घर बांधून दिलं सरकारनं, घरनिर्माण संस्थाच्या वतीनं. तर ह्यानंतरनं आम्हाला सर्वच सुविधा करून देतो म्हणून असे आमचे मोठे घरं घेऊन लहान घरं आम्हाला दिलं. तिसऱ्या मजल्यावर आले तर मी आम्ही राहत गेलो. आता पाण्याचा मोठा प्रश्न असा आहे की जेव्हा तिथं पाण्याची लाईन, ड्रेनेजची लाईन एका दोघं मिळून अशी आहे, तर आता लोड जास्त व्हायला लागलेला आहे. म्हणजे सर्व पाण्याचं लोडमध्ये संडासचं पाणी, पियाचं पाणी, अशी घाण पाणी यायला लागलेलं आहे. ड्रेनेजवर चेंबर नाही आहे, चेंबरवर जर फरशा नाही आहे. तसं समजा ते दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरमध्ये सुद्धा अशी घाण पाणी जातो. आता पियाचं पाणी आलं तर एक तासभर पाणी सोडावं लागतं, अशी परिस्थिती आलेली आहे. आता आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन देऊन त्यांना सांगितलेलं आहे. आता ते संबंधित अधिकाऱ्याला सांगितलं, चौबे साहेब असेल, ते कारंजे साहेब असेल, त्यांनी विजिटला ते पाठवून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आज पाणी आहे, आज आलं असतं तर त्याला दिसलं असतं काय अवस्था भगवान नगरची. तर ह्या पाणी आला तर कुठलं लग्न होत नाही, कुठलं मेलेला मडासुद्धा ठेवावं लागतं, म्हणजे पाणी बंद करावं लागते, अशी अवस्था आहे. कुठला कार्यक्रम होत नाही, म्हणजे गंगा भरण्यासारखं पाणी येत जात आहे ड्रेनेजला पाणी. हे ताबडतोब बंद व्हावं म्हणून आम्ही असं निवेदन दिलेलं आहे. आता आयुक्त साहेबांना ते आमचं म्हणणं ऐकून घेऊन ते आता 2 महिन्या 1.5 महिन्यामध्ये हे लाईन घालण्याचं काम करतो म्हणलं आहे. तात्पुरतं चांगला पाणी देण्याची त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे, अशी व्यवस्था केलेली आहे.